प्रियांनो, पवित्र आत्म्याच्या फळांमध्ये पहिलं आहे प्रीती, दुसरं आहे आनंद व तिसरं आहे शांती. परमेश्वर इस्रायल लोकांशी बोलत आहे. जर तुम्हाला शांतीने जगायचं आहे तर, तुम्हाला जर सलोख्याने राहायचं असेल तर, शत्रूचं कोणतंही भय न राहता जे तुमच्याकडे आहे त्याचा उपभोग घेऊन जगायचं आहे तर, अमालेकी नावांचे जे चोर, लुटारू आणि घातकी लोक आहेत, तुम्ही त्यांचा नाश करायचा आहे जोपर्यंत ते या भूतलावर जिवंत आहेत. तुम्हाला कधीही शांती राहणार नाही. त्यांची सवय अशी आहे की ते लोक लपून हल्ले करतात. त्यांचा स्वभाव असा आहे की ते लोक तुम्हाला शांतीरहित करून सोडतात. त्यांचा स्वभाव असा आहे की ते लोक अचानक येऊन हल्ले करतात. याची अजूनही मला आठवण आहे. यस, अमालेकी लोकांविषयी परमेश्वराच्या मनामध्ये एक कडवट अशी आठवण बनून राहिली होती. अमालेकांविषयी परमेश्वर जेव्हाही स्मरण करत होता, प्रत्येक वेळी देवाला एक कडवट आठवण येत होती, एक वाईट स्मरण येत होतं. ते लोक किती दुष्टपणाने वागलेले आहेत, किती नीच प्रकारे ते लोक वागले आणि किती वाईट प्रकारचं वर्तन त्यांनी केलं. हीच जी आठवण आहे ती देवाच्या मनात राहिली होती. प्रियानो, बायबलमध्ये आपल्याला एक नीतिमान व्यक्ती दिसतो. तो अतिशय पवित्र होता. अशा त्या महान अशा नीतिमान आणि पवित्र व्यक्तीने जाणीवपूर्वक एक भयंकर पाप त्याने केलं. जेव्हा त्याने ते पाप केलं तेव्हा देवाने ते पाहिलं, याने किती भयंकर पाप केलेलं आहे, हा किती दुष्टपणाने वागलेला आहे, किती नीच असं कृत्य त्याने केलं आहे. हा विचार परमेश्वराच्या मनात आला. या व्यक्तीने नीचमय आणि पापमय कृत्य केल्यानंतर क्षमा मागितली असती तर बरं झालं असतं, पश्चाताप केला असता तर बरं झालं असतं, तो देवाला शरण गेला असता तर बरं झालं असतं. परंतु त्या व्यक्तीने पाप करून पश्चाताप करण्याच्या ऐवजी त्या मनुष्याने काय केलं तुम्हाला ठाऊक आहे? त्याने आपलं पाप लपवण्याचा प्रयत्न केला. आज वचन ऐकत असणाऱ्या भावांनो, तुम्ही आत्मिक पुरुष असाल किंवा आत्मिक स्त्री असाल, प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही आत्मिक पुरुष आत्मिक स्त्री असून देखील जेव्हा तुम्ही वाईट कृत्य करता तेव्हा परमेश्वर ते पाहून हे का असे जाणीवपूर्वक वाईट कृत्य करत आहेत? जाणीवपूर्वक हे लोक दलदलीत पडत आहेत. ही का अशी सर्व काही जाणून देखील जीवनाचा नाश करून घेत आहे? का हा आपल्या आयुष्याला बर्बाद करत आहे? त्या पापी सवयींना आपल्या जीवनात जागा देत आहे? का हे त्या पापाच्या खाचेत पडत आहेत? निश्चित देव तुम्हाला वाईट अवस्थेत पाहतो तेव्हा देवाच्या मनात हे विचार येतात, प्रियांनो, हे तुमच्यासाठी चांगलं नाही. त्या व्यक्तीचं काय झालं? प्रियांनो, तो एक महान राजा होता, तो धार्मिक व्यक्ती होता, पवित्र व्यक्ती होता, मोठा स्तोत्रकार तो होता, प्रार्थना करणारा वीर तो होता, अतिशय महान असा तो पुढारी होता, तो युद्धामध्ये निपुण होता, स्तोत्र लिहिणारा तो होता, तो एक चांगला मित्र होता, अतिशय नम्र होता. कोणत्याही दृष्टिकोनातून पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तो निपुण होता, नम्र होता. परंतु एक दिवस त्याने आपल्या आयुष्यात एक पाप केलं. त्याने पाप केलं याचं प्रमुख कारण असं होतं की तो आपल्या डोळ्यांना पवित्रतेत ठेवू शकला नाही. असं म्हटलं, सायंकाळी तो आपल्या घराच्या छतावर गेला व सायंकाळी तो तेथे फिरत असताना तेव्हा एक स्त्री त्याला आंघोळ करत असताना नग्न अवस्थेत दिसून आली. प्रियांनो, कृपया लक्ष द्या. नकळतपणे म्हणजे विचार केलेला नसताना समोर काही आलं तर वेगळं आहे. तुम्ही टीव्ही पाहत असाल तेव्हा अचानक एखादं अश्लील दृश्य समोर येऊ शकतं किंवा मोबाईलमध्ये तुम्ही वचन ऐकण्याकरिता यूट्यूब ओपन केल्यानंतर किंवा सोशल मीडियावरती तुम्ही गेल्यानंतर वचन ऐकण्यासाठी तुम्ही ते ओपन केलं, पण अश्लील दृश्य अचानक समोर आलं किंवा अचानक एखादी अशी ॲड आली. असं जेव्हा काही येत असतं तेव्हा ते क्लोज करणं हे आपलं कर्तव्य आहे. पण तसं न करता तुम्ही जाणीवपूर्वक वारंवार पाहत राहाल तर याचा अर्थ असा की तुम्ही आपल्या डोळ्यांना अनुशासन लावू शकत नाहीत. अचानक एखादं अश्लील दृश्य तुमच्या डोळ्यांच्या समोर येऊ शकतं, ते दृश्य तुम्हाला दिसू शकतं. अचानक असे प्रसंग येऊ शकतात. अचानक एखादा सुंदर मुलगा किंवा सुंदर मुलगी तुमच्या डोळ्यांसमोर येऊ शकते. तेव्हा नकळतपणे तुम्ही पाहिलं असेल. जेव्हा अचानक असं तुम्ही पाहणं हे चुकीचं नाही, पण एकदा तुम्ही पाहिल्यानंतर पुन्हा वळून पाहणं हे वाईट आहे. जेव्हा बस स्टॉपवरती तुम्ही बसची वाट पाहत असता, बसने किंवा ट्रेनने तुम्ही प्रवास करत असता, अचानक एखादा सुंदर मुलगा किंवा मुलगी तुमच्या नजरेसमोर तेव्हा येऊ शकतात. तेव्हा अचानक तुमचं लक्ष गेलं, नंतर नजर खाली केली, पण त्यानंतर दुसऱ्यांदा त्या मुलीकडे पाहण्याची इच्छा करणं किंवा मुलाकडे पाहणं हे वाईट आहे. तुमच्या नकळतपणे एखादं दृश्य समोर आलं, परंतु तुम्ही क्लोज केलं, पण पुन्हा पाहण्याची इच्छा केली. तुम्ही टीव्ही पाहत असताना एखाद्या चॅनलवरती वाईट दृश्य आलं आणि तुम्ही क्लोज केलं, पण पुन्हा तिकडे माघारी जाऊन ते दृश्य पाहण्याची अपेक्षा बाळगणं हे वाईट आहे. प्रियांनो, बायबल आपल्याला सांगतं, डोळा हा शरीराचा दिवा आहे. जर तुझा डोळा निर्दोष असेल तर तुझं सर्व शरीर देखील प्रकाशमय होईल. तुमचे डोळे जर पवित्र असतील तर तुमचं शरीर देखील पवित्र राहू शकेल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज बऱ्याचशा लोकांची समस्या काय आहे तुम्हाला माहिती आहे? ते आपले डोळे पवित्र ठेवू शकत नाहीत, यामुळेच त्यांचं शरीरही पवित्र राहत नाही. आपल्यातील प्रत्येकाला काय आशा असते की आयुष्यातले 4 दिवस शुद्धतेत पवित्रतेत घालवावेत अशी आशा असते. ही आशा तर आहे, परंतु आपल्यात किती लोक पवित्र जीवन जगणारे लोक आहेत? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, दावीद हा तरुण होता, तो सुंदर होता. प्रियांनो ऐका, आपल्या सौंदर्याचा आधार घेऊन मुलींसोबत त्याने वाईट कृत्य केलेलं आहे असं कुठेच आपल्याला दिसत नाही. आपल्या तरुण अवस्थेमध्ये दाविदाने आपल्या धार्मिकतेला जपलं. आपल्या तारुण्यामध्ये दाविदाने आपल्या शरीराचं रक्षण केलं. तरुण अवस्थेमध्ये आपल्या सौंदर्याचा आधार घेऊन मुलींशी जवळीक साधून पापमय कृत्य त्याने कधीही केले नाहीत. त्याने स्वतःला सुरक्षित ठेवलं. कृपया लक्ष द्या, तरुणपणामध्ये ज्याने आपल्या तारुण्याला जपलं तो मध्यवयात पोहोचल्यानंतर मला कोणतीही काळजी नाहीये, मी काही वाईट कृत्य करणार नाही, कोणतंही पाप मी करणार नाही, तरुणपणात देखील मी काही पाप केलं नाही, मग आता लग्न झाल्यावर मी कोठून पाप करणार आहे? जर कोणाचे असे विचार असतील तर सावध राहा. सैतान तुमच्याकडून पाप करून घेण्याकरिता तुमच्या मृत्यूपर्यंत व नरकात तुम्हाला घेऊन जाईपर्यंत तो त्याचे प्रयत्न करणं कधीही सोडणार नाही. दावीद आपल्या तारुण्यामध्ये खूप चांगला होता, परंतु लग्न झाल्यानंतर, पत्नी आल्यानंतर एका भयंकर पापामध्ये दावीद पडला. मी याचं एक छोटंसं कारण काय होतं ते सांगून थोडं पुढे जाणार आहे. चला आपण पाहूया. शमूएलाचे दुसरे पुस्तक 6व्या अध्यायातील 20व्या वचनापासून वाचत आहे. आपल्या घराण्यातील लोकांना आशीर्वाद देण्यासाठी दावीद परत आला तेव्हा शौलाची कन्या मिखल दावीदाला भेटायला बाहेर आली व त्याला म्हणू लागली, एखादा हलकट मनुष्य उघडा बोडका होतो तसे आज इस्राएलाच्या महाराजांनी आपले दास व दासी ह्यांच्यासमोर आपले शरीर उघडे केले तेव्हा इस्राएलाचे महाराज किती वैभवशाली दिसले. दावीद मिखलेस म्हणाला, ज्या परमेश्वराने तुझा बाप व त्याचे सर्व घराणे ह्यांच्या ऐवजी मला निवडून आपल्या इस्राएल प्रजेवर अधिपती नेमले, त्या परमेश्वरासमोर मी नाचलो आणि परमेश्वरासमोर मी नाचणारच. मी याहूनही तुच्छ बनेन. मी स्वतःच्या दृष्टीने हीन होईन, पण ज्यांना तू दासी म्हणतेस त्या माझा आदरगौरव करतील. शौलाची कन्या मिखल हिला मरेपर्यंत काही अपत्य झाले नाही. मिखल एक वांज बनून राहिली असं आपल्याला येथे दिसतं. कृपया आपण थोडासा विचार करूया. दावीद मिखलला फार पसंत करत होता. खरं तर दावीद हा मिखलवरती प्रेम करत होता व मिखलही दाविदावर प्रेम करत होती. त्या दोघांचं लग्न मोठ्या घरातील लोकांच्या द्वारे ठरवण्यात आलेलं होतं. ते एकमेकांवरती लग्नाच्या अगोदरच प्रेम करत होते. प्रेम त्यांनी केलं, परंतु घरच्यांच्या संमतीने लग्न केलं. दावीद मिखलवर फार प्रेम करत होता, पण माहिती नाही का मिखल ही दाविदाला अतिशय खालच्या दृष्टीने पाहू लागली. ती त्याचा तिरस्कार करू लागली, त्याच्याप्रती ती संशय घेऊ लागली. दावीद तर स्वतःला नम्र करून देवाच्या समोर तो नाचला व देवाला तो गौरव देऊ लागल्यावर, माझा पती हा एक राजा असून देखील तो किती नम्र व्यक्ती आहे, तो किती लीन व्यक्ती आहे, देवाच्या उपस्थितीमध्ये कशा प्रकारे स्वतःला लीन करून तो देवासमोर नाचत आहे, असा विचार करून दाविदाची आत्मिकता समजून घेण्याऐवजी तिने दाविदाच्या आत्मिकतेविषयी गैरसमज केला आणि त्याच्या चारित्र्यावरती ती संशय घेऊ लागली. तेव्हा कुठे ना कुठे दोघांमध्ये मतभेद उत्पन्न झाले व त्या दोघांमधलं जे अंतर आहे ते वाढत गेलं. ते जे अंतर होतं ते वाढत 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 ते वाढत वाढत गेलं. एवढं ते अंतर वाढलं की मिखलला तिच्या आयुष्यात संततीला जन्म देता आलं नाही एवढं वाढलं. पती पत्नीमध्ये एवढं अंतर निर्माण झालं तर संतती होणं शक्य होईल का? सांगा जरा. येथे आपल्याला काय दिसून येत आहे? दावीद आणि मिखल यांच्यामध्ये जे अंतर निर्माण झालं आहे ते दिसून येत आहे व त्यानंतर त्या अंतरामुळे जो परिणाम घडला तो आपल्याला पुढे दिसून येतो. यस, लक्षात आलं का? आता प्रिय बहिणींनो, तुम्ही अतिशय लक्षपूर्वक लक्ष द्या, तसंच भावांनो तुम्हीही द्या. त्या पती पत्नीमधलं अंतर वाढत गेलं. त्या पतीने आपल्या पत्नीवर खूप प्रेम केलं, पण तिने त्याच्याबद्दल गैरसमज केला व त्याच कारणाने त्या दोघांमध्ये मतभेद होऊन त्यांच्यातील अंतर वाढत गेलं. हे अंतर असं वाढून, त्या पती पत्नीमधलं हे अंतर वाढून एक पोकळी निर्माण झाली. अशा त्या वेळेमध्ये दावीद एका सायंकाळी जेव्हा झोपेतून उठून महलाच्या छतावरती जेव्हा फिरत होता, तेव्हा आंघोळ करत असणारी एक नग्न स्त्री त्याला तेथे दिसून आली. आता घरामध्ये ती पत्नी डिस्टन्स ठेवत आहे आणि घराबाहेर त्याला एक सुंदर स्त्री आता दिसून आली. त्यावेळेला त्याच्या हातात तो काहीही करू शकेल असा अधिकार होता. मग पुढे काय झालं? घरामध्ये पत्नी अंतर राखून ठेवत होती आणि बाहेर एक सुंदर स्त्री त्याला दिसून आली. तिला त्याने बोलावून घेतलं. तिने नकार न देता ती बेतशेबा दाविदाकडे आली व ती आल्यावर दाविदाने तिच्यासोबत पाप केलं. या सर्वांकडे जर तुम्ही बारकाईने पाहाल तर प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणींनो, एक सत्य आपल्या लक्षात येतं, ते काय आहे की घरामध्ये पती पत्नीमध्ये अंतर असणं हे अजिबात चांगलं नाही आहे. काही मूर्ख नातलग असतात जे मूर्खपणाचे सल्ले देत असतात. हे पहा मुली, तू तुझ्या नवऱ्याला नेहमी तू आपल्या पदराला बांधून ठेव, किंवा तू तुझ्या पतीला नेहमी तो तुझ्या आजूबाजूला घिरट्या मारेल असं तू त्याच्यासोबत अंतर ठेव. प्रियांनो, हे असे वाईट सल्ले मानत जाऊ नका. तुम्ही त्याला आपल्या पदराला बांधून ठेवायचं आहे असं म्हणून जर अंतर मेंटेन करत असाल तर मग शेजाऱ्याच्या स्त्रीसोबत तो आपली जवळीक वाढवेल, किंवा शेजारची स्त्री त्याच्या जवळ जाईल, किंवा कामावर काम करणारी एखादी स्त्री त्याच्या जवळ जाईल. येथे अगदी हेच घडलेलं आहे ना? मिखलने त्याच्यासोबत अंतर ठेवलं आणि दावीद आता शेजाऱ्याच्या स्त्रीजवळ जाऊन पोहोचला. प्रियांनो, तरुण मुलं असोत किंवा मुली असोत, स्वाभाविकपणे त्यांच्यामध्ये एकमेकांच्या प्रती आकर्षण उत्पन्न होत असतं. एक तरुण मुलगा आणि एखादी तरुण मुलगी ते तरुण अवस्थेत आल्यानंतर त्यांना एकमेकांच्या प्रती आकर्षण उत्पन्न होणं हे स्वाभाविक असतं. तुम्ही मुलगा असाल किंवा मुलगी असाल, जर अपोजिट लिंगाच्या प्रती तुम्हाला आकर्षण नसेल तर मी एक सल्ला देतो, जाऊन स्वतःला तुम्ही हॉस्पिटलमध्ये चेक करा. खरं आहे की नाही? खरं आहे. ही देवाकडून लावून देण्यात आलेली एक व्यवस्था आहे. परंतु ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी परमेश्वराने विवाहरूपी संस्था स्थापलेली आहे. मुलगा असो किंवा मुलगी असो, जेव्हा त्यांच्या शरीरामध्ये इच्छा उत्पन्न होईल तेव्हा ती इच्छा उत्पन्न होण्यासाठी परमेश्वराने विवाहरूपी बंधन लावलेलं आहे. पण विवाहाच्या बाहेर जाऊन शरीराने एकत्रित येणं किंवा एखाद्याला भेटणं किंवा वेगळ्या प्रकारे जाऊन तुम्ही त्या इच्छा पूर्ण करणं याला परवानगी नाहीये. लग्न होईपर्यंत, लग्न झाल्यानंतर शरीराने एकत्रित येणं जे आहे तो जीवनाचा एक भाग आहे. एका देवाच्या सेवकाने म्हटलं, लग्नाच्या अगोदर शारीरिक संबंध ठेवणं हे पाप आहे व लग्नानंतर शारीरिक संबंध न ठेवणं हे देखील पाप आहे.
आज बऱ्याचशा स्त्रिया आपल्या पतीपासून दूर राहतात आणि काही पती देखील आपल्या पत्नीला वेळ न देता मनमर्जीने वागून पिऊन झोपलेले असतात. त्याने काय परिणाम होईल माहीत आहे? तुम्ही तुमच्या नकळतपणेच आपल्या पत्नीसोबत अंतर ठेवून वागत आहात, त्यामुळे पत्नी इतरांसोबत आपली जवळीकता वाढवेल. तुम्ही आपल्या पतीसोबत जर अंतर ठेवत असाल तर तुमचा पती नकळतपणे दुसऱ्या स्त्रीसोबत जवळीकता वाढवेल, हे तुम्ही विसरू नका. दाविदासारखा आत्मिक व्यक्ती देखील जेव्हा त्याच्या घरात अंतर निर्माण झालं, तो शेजाऱ्याच्या स्त्रीजवळ गेला, तर मग तुमचा पती का करणार नाही? तुमची पत्नी का करणार नाही? प्रियांनो, एकदा याचा विचार करा. ही एक नैसर्गिक समस्या आहे, हा एक प्रॅक्टिकल असा प्रॉब्लेम आहे. पुन्हा मी आठवण करून देत आहे, घरामध्ये पत्नीने पतीसोबत अंतर ठेवत असल्यामुळे तो दावीद आपल्या शेजाऱ्याच्या स्त्रीबरोबर व्यभिचाराच्या पापामध्ये तो पडला. दाविदासारख्या महान धार्मिक व्यक्तीच्या आयुष्यात अशी परिस्थिती उद्भवली आहे तर मग सामान्य पतीचे हाल काय होतील? प्रिय बहिणींनो, कृपया ऐका. एक भाऊ या नात्याने सांगत आहे, तुम्ही तुमच्या घरात तुमच्या मुलांना जर पोटभर अन्न खाण्यास द्याल तर त्यांना शेजाऱ्यांच्या घरात जाऊन खाण्याची गरज भासणार नाही. जर तुम्ही तुमच्या घरात तुमच्या पतीला सुख द्याल तर, जर तुम्ही तुमच्या पत्नीला आपल्या घरात सुख देत राहाल तर परपुरुषाकडे किंवा परस्त्रीकडे जाण्याची गरज राहणार नाही. आज बरेचसे पती असतील किंवा मग पत्नी असतील, त्या परपुरुषांकडे किंवा परस्त्रींकडे जात आहे याचं मुख्य कारण असं आहे, त्यांच्या घरामध्ये तणाव निर्माण झाला आहे, त्यांच्या घरामध्ये भांडण आणि राग आहे, घरामध्ये सुख नाही, शांती नाही, आनंद आणि सलोखा नाही. प्रियांनो, कदाचित असू शकतं तुमच्या नकळतपणेच तुम्ही आपल्या पतीला किंवा आपल्या पत्नीला दूर लोटत असाल. तुम्ही तुमच्या वाईट स्वभावामुळे हे केलं असेल. प्रियांनो, त्या दिवशी दाविदाच्या जीवनात हे जर घडलं आहे तर आज तुमच्या पतीच्या किंवा पत्नीच्या जीवनात का घडणार नाही? हे जाणून तुम्ही तुमचं कुटुंब स्थिर केलं तर बरं होईल. शांतीच्या बाबतीमध्ये आज आपण शिकत आहोत, त्या शांतीकरिता हाही एक भाग कारणीभूत आहे. तुमच्या पतीसोबत जर तुमचा सलोखा नाहीये तर मग तुमचं घर व्यवस्थित राहणार नाही, हे विसरू नये. प्रियांनो, नंतर पुढे काय झालं? एक स्त्री त्याला सुंदर अशी दिसून आली, आकर्षित अशी दिसली, तेव्हा दाविदाने काय केलं? पाप केलं, त्याने व्यभिचार केला. व त्याच वेळेला हे तुम्ही विसरू नये, सर्वात प्रथम त्याने तिच्याकडे पाहिलं. त्याने जेव्हा आपल्या डोळ्यांवर नियंत्रण ठेवलं नाही तेव्हा शरीरालाही त्याला नियंत्रित ठेवता आलं नाही. पुन्हा मी यामुळे आठवण करून देत आहे, तुम्ही आपल्या डोळ्यांना नियंत्रित ठेवा.
आपल्या डोळ्यांचं संरक्षण करण्याच्या बाबतीत सावध राहा. कोणत्याही अशुद्ध चित्रांना आपल्या डोळ्यांसमोर येऊ देऊ नका. जर अशुद्ध चित्रांना तुम्ही डोळ्यांसमोर येऊ द्याल तर इनडायरेक्टली तुम्ही अपवित्र गोष्टींना प्रोत्साहन देत आहात. जर एखाद्या अशुद्ध बियांना तुम्ही पाणी घालाल तर मग ते रोप बनून एक मोठं झाड तयार होईल. हे सत्य तुम्ही विसरू नये अशी मी प्रभूमध्ये तुम्हाला विनंती करतो. पुढे काय झालं? दाविदाला ती सुंदर स्त्री दिसून आली तेव्हा त्याने तिला आपल्या घरी बोलावून घेतलं. लक्ष देऊ नका, एका परपुरुषाने ती स्त्री घरी एकटी असताना तिला जेव्हा बोलावलं तेव्हा त्या स्त्रीने काय केलं पाहिजे? त्या स्त्रीने काय म्हटलं पाहिजे? स्पष्टपणे नो असं म्हटलं पाहिजे. दावीद राजाने मला बोलावलं आहे. त्याने असं का बोलावलं? घरामध्ये माझा पती नाहीये, तो त्याच्या कामासंबंधी बाहेर गेलेला आहे, परदेशामध्ये तो गेलेला आहे. मी आता एकटीच घरात आहे. एकटी घरात असणाऱ्या माझ्यासारख्या एकट्या स्त्रीला तो असं का बोलावत आहे? माझा पती घरी येईल तेव्हाच मी त्याच्याकडे येईल असं सांगा. असं बोलली असती तर बरं झालं असतं. प्रियांनो, तुमचे पती कुठे बाहेर राहतात का? परदेशामध्ये ते नोकरी करतात का? तुमची पत्नी कुठे दूर प्रांतात काम करते का? तर सावध राहा. एकटी असणाऱ्या स्त्रीच्या घरामध्ये तुम्ही कधीही जाता कामा नये. तुम्हाला एकटे असणाऱ्या परपुरुषाच्या घरात जाण्याची परवानगी नाही, मग ते कोणीही असो, भले ते तुमचे नातलग असले तरीही. ते जर घरात एकटे असतील तर तुम्ही तेथे कधीच जाता कामा नये. या बेतशेबेने स्पष्टपणे म्हटलं पाहिजे होतं, मी घरामध्ये एकटी आहे, माझा पती बाहेर गेलेला आहे, मी घरात एकटी असल्यामुळे मला असं घराच्या बाहेर येता येणार नाही. दाविदाला जाऊन सांगा की मी एक संस्कारी अशी स्त्री आहे, मी घराण्याचे नियम पाळणारी आहे, मी माझ्या पतीला फसवणारी नाहीये. दाविदाला स्पष्टपणे सांगून टाका. असं जर त्या दिवशी बेतशेबा या स्त्रीने जर तिने असं स्पष्टपणे त्याला सांगितलं असतं तर त्या दिवशी बेतशेबेसोबत दाविदाकडून एवढं मोठं पाप कधीही घडलं नसतं. आज आपल्यात असे कुणी आहेत का? पती घरी नाही यामुळे तुम्ही घराबाहेर पडून निर्भयपणे फिरता का? किंवा एखाद्याला तुम्ही आपल्या घरामध्ये प्रवेश देत आहात का? तर सावध व्हा, हे तुमच्यासाठी कधीही चांगलं नाही. ही गोष्ट एक ना एक दिवस एखाद्या सापाप्रमाणे तुम्हाला डंस करून जाईल व तुमच्या आयुष्याला उद्ध्वस्त करून टाकेल. दाविदाच्या जीवनाचा यामुळे नाश झाला. प्रियांनो, केवळ घरामध्ये माझी पत्नी माझ्याशी अंतर ठेवत आहे केवळ यावरून जर तुम्ही बाहेर काही वाईट कृत्य केलं तर देव दंड देईल. आजचा संदेश ऐकल्यानंतर प्रिय भावांनो, घरी जाऊन पत्नीला असं सांगत बसू नका, पाहिलं पास्टरने काय सांगितलं, तू मला जवळ येऊ देत नाहीस यामुळे मी त्या स्त्रीकडे जात असतो, तुझ्यामुळेच हे घडत आहे. पास्टरने सांगितलं यामुळेच हे घडतं, यामुळे हे घडतं असं मी बोलत नाही.
प्रियांनो, त्या दिवशी दावीद त्याला त्याची पत्नी दूर लोटत होती, केवळ यावरून परस्त्रीला त्याला आपल्या घरामध्ये घेण्याची गरज नव्हती. परमेश्वराचं भय बाळगणाऱ्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये परस्त्रीला स्थान द्यायचं नाहीये. त्याने पापाला जागा द्यायची नाहीये. त्याने आपल्या डोळ्यांना नियंत्रित ठेवलं नाही, तो पापात पडला, हेच मी सांगत आहे. तुमचे डोळे नियंत्रित ठेवले नाही तर शरीरही नियंत्रित राहणार नाही. यामुळे तुम्ही आपल्या डोळ्यांच्या बाबतीत सावध राहा. निश्चितपणे तुम्ही आपल्या डोळ्यांचं संरक्षण करा. प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, अतिशय लहान वयातच 10-12 वर्षांच्या वयामध्ये देखील आज अनेक मुलं आणि मुली पॉर्न फिल्म पाहत आहेत. मनाला वाटेल तसं जगण्याचा प्रयत्न ते करत आहेत. 11 वर्षांच्या एका मुलाने 6 वर्षांच्या मुलावर रेप केला, ही केस दाखल झालेली आहे. 11 वर्षांच्या मुलाने 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणं हे काय आहे प्रियांनो? प्रियांनो, त्याच्यावरती केस दाखल झाली. त्याला बोलावून विचारलं, तू हे असं का केलंस? एवढ्या लहान वयात हे कृत्य का केलंस? असे विचार तुझ्या मनामध्ये कोठून आले? तो बोलला, मोबाईलमधून आले. कोणाचा मोबाईल? माझ्या वडिलांचा मोबाईल होता. त्या वयातच तो अश्लील पिक्चर पाहत होता. त्याच वयामध्ये अश्लील पिक्चर पाहून अश्लील जीवन जगून तो मुलगा घाणेरडे कृत्य करू लागला. आई वडिलांनो, सावधगिरी बाळगा. तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, रूममध्ये जाऊन रूम लॉक करून घेऊन आम्ही अभ्यास करतो असं म्हणून तर केवळ त्यावर विश्वास ठेवू नका. त्यांना आतून लॉक करण्याची परवानगी देऊ नका. प्रियांनो, मला 2 मुलं आहेत. माझ्या घरात एक कडक असा नियम आहे, तो कोणता माहीत आहे? कोणीही आपल्या रूमचा दरवाजा लॉक करायचा नाही. माझ्या मुलांना आतून लॉक लावण्याची परवानगी नाहीये, कारण त्याची गरजच नाही. जो दरवाजा आहे तो आतमधून कडी लावून लॉक करण्याची गरजच का भासते? प्रिय भावांनो, बहिणींनो, पतींनो, पत्नींनो, ऐकत आहात का? आतून लॉक करण्याची गरज काय? पती आतून लॉक करत आहे, पत्नी लॉक करून घेत आहे, मुलं देखील आतमधून लॉक करतात. काय करत आहात लॉक करून? भाऊ व बहिणींनो, मी विचारतो, तुम्ही आतमध्ये काय करत असता? जे तुम्ही करता ते वाईट नाहीये, तर मग लॉक करण्याची गरज काय? तुम्ही जे करता ते वाईट आणि पापमय कृत्य नाहीये, तर दरवाजा आतून लॉक का करायचा? आज जर तुमचा मुलगा किंवा मुलगी आम्ही अभ्यास करतो मम्मी, अभ्यास करतो डॅडी असं सांगून ते आतून लॉक करत असतील, तर असं वाटून घेऊ नका की ते अभ्यास करत आहेत. ते खोटं आहे. ते आत काहीतरी वाईट कृत्य करत असतील, यामुळेच त्यांना ते लपून करावं लागत आहे. यासाठीच त्यांना प्रायव्हसी पाहिजे, कारण ते वाईट कृत्य करत आहेत. अचानक कदाचित तुम्ही आतमध्ये याल, अचानक कदाचित मम्मी येईल किंवा अचानक डॅडी येतील असं म्हणून आम्ही जे करत आहोत ते पापी कृत्य ते पाहतील, यामुळे ते दरवाजा आतून लॉक करून घेतात. म्हणून सांगत आहे, दरवाजा लावून घेण्याची परवानगी देऊ नका. आई वडिलांनो, निश्चित हा नियम तुम्ही आपल्या घरात लावायचा आहे. आज सेलफोन हा अश्लीलतेचं जग बनलेलं आहे.
तुमच्या विचारांमध्ये ज्या कल्पना येतात त्या दाखवण्यासाठी तो सेलफोन झाला आहे. सावध व्हा. या पापमय अशा अशील जगामध्ये आपल्याला पवित्र जीवन जगायचं आहे तर आपण आपल्या डोळ्यांशी निश्चितपणे एक करार करायचं आहे. देवाची आशा काय आहे? आपण शांतीने जगावं. आपण शांतीने जगण्यासाठी काय केलं पाहिजे? आपली शांती हिरावणाऱ्या प्रत्येक शरीरांच्या कर्मांना ठार मारायचं आहे. प्रियांनो, जो दावीद शांतीने व आनंदामध्ये जगत होता तो एका मोठ्या अशा संघर्षात पडला. एक भयंकर अशी परीक्षा त्याच्या जीवनात आली व तो तिच्यात पडला. कोणती होती ती परीक्षा? अनैतिक असे पापी संबंध. तोपर्यंत तो अतिशय शांतीने जगला, तोपर्यंत तो अतिशय आनंदात होता, पण अचानक त्याच्या आयुष्यामध्ये एक भयंकर असं वादळ, एक विपत्ती येऊन पडली. कोणती विपत्ती? ते अनैतिक संबंध. तुम्ही एक करार करून घ्यायचं आहे. मी कधीही अपवित्र गोष्टी पाहणार नाही असा आपल्या डोळ्यांशी करार करायचा आहे. अपवित्र गोष्टींना माझ्या शरीरात मी स्थान देणार नाही असा आपल्या शरीराशी एक करार करायचा आहे. चला आपण सर्व मिळून प्रार्थना करू. प्रत्येक जण प्रार्थनेत सहभागी व्हा. पवित्र परमेश्वर देवा, आम्हातील प्रत्येकाशी तू अतिशय सरळ व स्पष्टपणे बोललास, त्यासाठी आम्ही तुझे आभार मानत आहोत. देवा, पेरलेल्या या वचनाला आम्हा सर्वांच्या जीवनात फळ येऊ दे. दावीद मोठा नीतिमान व्यक्ती होता, परंतु त्याच्या घरात त्याच्या जीवनात जे अंतर निर्माण झालं त्यामुळे ते त्याला पापाच्या अतिशय जवळ घेऊन गेलं व त्याला पापामध्ये पाडून टाकलं. देवा, आमच्या डोळ्यांचं संरक्षण करण्यासाठी तू आमचं सहाय्य कर. देवा, जिकडेही पहा जगामध्ये पाप आहे. देवा, जिकडेही पहा या जगामध्ये सर्वत्र पाप भरलेलं आहे. डोळे उघडल्याबरोबर अश्लीलता आमच्या डोळ्यांसमोर येते बापा. देवा, अशा भयंकर दिवसांमध्ये, अशुद्ध अशा या दिवसांमध्ये पवित्र जीवन जगण्यासाठी बापा तू आम्हाला शिकव. जर आमच्यात कोणी मार्गामध्ये भरकटलेले आहेत तर आणि पापी जीवनामध्ये जर पुढे गेलेले असतील तर व जर ते त्या पापांमध्ये पडलेले असतील तर आम्ही क्षमा मागत आहोत. देवा, क्षमा कर अशी विनंती करत आहोत. देवा, तू दया कर, सर्वांना क्षमा कर. देवा, कोणाच्याही जीवनाचा नाश होऊन त्या नरकात त्यांना पडावं लागू नये यासाठी क्षमा मागणाऱ्या प्रत्येक पतीला, पत्नीला, आईला, वडिलांना आणि सर्व मुलांना बापा तू क्षमा कर. देवा, येथून पुढे तुझ्या वचनाप्रमाणे जगण्याची कृपा तू कर. देवा, आज जितके लोक बोलत आहेत, देवा तू आमच्याशी बोलला, माझं जीवन मी तुला सोपवून देत आहे. देवा, तू मला सांगितलंस आपल्या पतीवरती पत्नीवरती आम्ही प्रेम केलं पाहिजे. अशा प्रकारे जितके लोक आपल्या जीवनात करार करून आपलं कुटुंब स्थिर करण्याची आशा करत आहेत त्यांच्यावरती तू दया कर आणि त्यांच्या कुटुंबांना शांती व आनंदाने भर.
येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावाने ही प्रार्थना आम्ही मागत आहोत बापा, आमेन.
Address Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.